आईचे डोळे जर पाहिलं तर अक्षरशः रडायला येतंय. करू काय? यांनी उत्तर दिलं पाहिजे. त्या आईला काय उत्तर द्यावं मला हे तुम्ही सांगा. हे मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगायचंय. मुलं फ्रस्ट्रेट होत आहेत अक्षरशः, मुलं वेगळ्या भूमिकेत आता यायला तयार झालेले आहेत.
निवडणुका आल्या की जनतेच्या अनेक प्रश्नांवर चर्चा होते, सरकारच्या धोरणामुळे किंवा लाल फितेच्या प्रलंबितेमुळे. नोकर भरती सहित आज अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. सरकारच्या धरसोड वृत्तीच्या मानसिकतेमुळे पोलीस भरतीचा प्रश्न देखील दिवसेंदिवस लांबत चालला आहे. पोलीस शिपाई भरतीच्या वयोमर्यादेमुळे आधी पात्र ठरलेल्या आणि नंतर अपात्र ठरलेल्या उमेदवारांवरती मोठा अन्याय झाला आहे. या वर्गात सरकारच्या विरोधामध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला दिसून येतोय. आज पुणे शहराच्या मध्यवर्ती बालगंधर्व चौकामध्ये अशा अनेक तरुणांचा आक्रोश पाहायला मिळाला. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर या बेरोजगार तरुणांनी महाराष्ट्र सरकारसहित गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात टाहो फोडला. बेरोजगारी सहन करत असलेला एक वर्ग सरकारच्या विरोधामध्ये अशा प्रकारे रस्त्यावरती उतरणे ही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अत्यंत धोक्याची घंटा मानली जाते. अर्थात तिथे तातडीने जमा झालेल्या पोलिसांनी त्यांना हुसकावून लावले आणि परिस्थिती नियंत्रणाखाली आणली. परंतु नोकर भरतीच्या बाबत बेरोजगारांच्या मनात असलेला हा असंतोष आता लपून राहिलेला नाही. पुण्याच्या रस्त्यावर त्यांचे पडसाद उमटू लागल्याचे चित्र आज दिसून आले.
आमचं जे काम करणार आहे तर फक्त फक्त एक व्यक्ती करू शकतो, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. जी आमची मागणी आहे, रास्त मागणी आहे. महत्वाचा मुद्दा आहे की एकतीस डिसेंबरच्या अगोदर भरती जर निघाली जर असती तर ह्या गोरगरिबांच्या म्हणजे आमच्या मुलांवरती आमची ही वेळच आली नसती. तर आम्हाला त्यांना प्रश्न करायचा आहे की तुम्ही का हे केलं, कशासाठी केलं आणि कोणासाठी केलं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि आम्ही करायचं काय, कोणाकडे जायचं? दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, अठ्ठेचाळीस खासदार, सगळ्यांकडे निवेदन झालं. इतर राज्यांमध्ये वयवाढ जर होऊ शकते, इतर राज्यांमध्ये छत्तीसगड झालं, महाराष्ट्र सॉरी मध्य प्रदेश झालं, राजस्थान झालं, इव्हन सेंट्रल गव्हर्नमेंटने सुद्धा वयवाढ दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आम्ही मॅडम वयवाढ मागत नाहीये, एक संधी मागतोय आणि ते आम्हाला का मिळू नये यांचं कारण त्यांनी द्यावं फक्त. जर उत्तर प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान इव्हन केंद्रामध्ये जर वयवाढ होऊ शकते तर महाराष्ट्र भारताच्या बाहेर आहे का, हा सवाल माझा त्यांना आहे. फडणवीस साहेबांनी सगळ्यांना आश्वासित केलं होतं की एकही मुलगा वंचित राहणार नाही. मग कुठे गेलं त्यांचं आश्वासन? हे तुम्हाला मी एकच सांगू शकतो, मुकुल हे तर मुमकिन हे.
आज प्रत्येक मुलगा मुकुल आहे. जसं जरांगे साहेब मराठा आरक्षणामध्ये ज्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे, आज मुकुल सरांनी आमच्यासाठी काम केलेलं आहे. सतरा हजार ही जी भरती आहे ती कदाचित पुढल्या वर्षी नाही झाली असती. घरात जर बसलं तर आईचे डोळे जर पाहिलं तर अक्षरशः रडायला येतंय. करू काय? यांनी उत्तर दिलं पाहिजे. एक वर्षापासून हॅमस्ट्रिंग झालेली आहे. एक दिवस जर ग्राउंडला जर नाही गेलं तर आईचा प्रश्न येतो, बाळा करायचं काय झालं? त्या आईला काय उत्तर देऊ मला हे तुम्ही सांगा. काय उत्तर दिलं गेलं पाहिजे आईला माझ्या, जी आस लावून बसलीये, माझा मुलगा एक दिवस वर्दी घालून येईन, काय उत्तर देऊ मी त्या आईला? हे मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगायचंय. मुलं फ्रस्ट्रेट होत आहेत अक्षरशः, मुलं वेगळ्या भूमिकेत आता यायला तयार झालेले आहेत. काही मुलांकडे अक्षरशः वाईट दिवस आलेले आहेत. आणि एवढे सांगतो, जर मुलांना जर हे वयवाढ जर नाही भेटली तर बरेच मुलं आत्महत्या सुद्धा करू शकतात. आणि यांना फक्त आणि फक्त हे शासन जबाबदार राहील, सरकार जबाबदार राहील. कुठल्याही मीडियाने आतापर्यंत आमची दखल घेतलेली नाहीये. कुठल्याही मीडियानं. मुंबईला आझाद मैदानावरती आंदोलन केलेली आहे, भरपूर ठिकाणी आंदोलन केले आहे. कुठल्याही मीडियानं, कुठल्या नागपूरला आंदोलन केले आहे, कुठल्याही मीडियानं हा प्रश्न उचलला नाही. आम्ही जायचं कुठं? सरकार आम्हाला विचारत नाहीये ना मीडिया आमची दखल घेते, मग आम्ही करायचं काय?
अ, आम्ही इथे सगळे, आम्ही पुण्यावरून आली आहे, तशी महाराष्ट्रातून ऑल म्हणजे पूर- सगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळे विद्यार्थी आले आहे इथे. आमची एकच मागणी आहे, फक्त पोलीस भरतीची एक संधी मिळावी आम्हाला. आणि आम्ही शरद पवार पवार साहेबांना पण हेच म्हणत आहोत की फक्त आम्हाला एक संधी मिळावी, कारण का आम्ही सगळ्यांना इमेल म्हणजे कॉल करून चुकलेला आहोत, निवेदन देऊन देऊन चुकलेला आहोत, कोणी दखलच नाही घेत आहे मॅम. आणि म्हणजे मला हे म्हणायचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी अधिवेशनामध्ये हेच म्हटलं होतं की प्रत्येकाला एक संधी मिळवणार, कोणत्या विद्यार्थ्यांचा लॉस नाही होणार, पण ते का बरं आपल्या शब्दातून मागे घेते हेच नाही कळत आहे. आणि ते फक्त आम्हाला हेच म्हणून राहिले आहे की बघतो, प्रोसेस सुरू आहे, करू आता पुढे, म्हणजे ते असं डायरेक्टली बोलत नाहीये हो किंवा नाही, त्यांनी सांगावं ना आम्हाला. आणि त्यांनी हे स्वतः म्हटलं होतं की कोणत्याही मुलांचा लॉस नाही होणार, त्यांना एक संधी मिळणारच, हे त्यांचे वाक्य होते, त्यांनी हे अधिवेशनामध्ये म्हटलेले होतं आणि ते आता शब्द मागून चाललेले आहे, फिरत आहे. तर आमची एकच मागणी आहे, आम्हाला एक संधी मिळावी बस.